बटाट्याची चाळ या विनोदी कथासंग्रहात पुलंनी अनेक स्वभावाच्या व्यक्ती आणि वल्ली यांच्यावरती विनोदबुद्धीनी अनेक कोट्या केल्या आहेत. त्यापैकीच पंत ही एक व्यक्तिरेखा. पंतांची शरीरयष्टी बऱ्यापैकी स्थूल आणि वजन कमी करण्यासाठी त्यांच्या अनेक करामतींबद्दल या पाठातून जाणून घेऊयात.
माझ्या खाजगी उपोषणाची हकीकत चाळीत जाहीर झाली आणि येता जाता ही माझी नाही ती भानगड आहे, उगाच हात दाखवून अवलक्षण आहे, पेललं नाही तेव्हा खाजगी झालं, अशी वाक्य माझ्या कानावर येऊ लागली. पण मी कोणत्याही टीकेला भीक घालणार नव्हतो. 181 पाऊंड, अहो रात्रंदिवस ते कार्ड माझ्या डोळ्यासमोर नाचत होतं. वजन कमी झालं पाहिजे या विचारानं माझी झोप उडाली. झोप कमी झाली तर वजन उतरतं या विचारानं मला त्याचंही काही वाटत नव्हतं. मी पूर्वीसारखा गाढ झोपत नाही यावर धर्मपत्नीचा मात्र अजिबात विश्वास नव्हता. घोरत्तरच रात्रभर अशासारखी दुरुत्तर ती नेहमी मला करत असे. 2 महिन्यात 50 पाऊंड वजन कमी करून दाखवीन तर खरा, अशी भीष्म प्रतिज्ञा करून मी आहारशास्त्रावरच्या पुस्तकात डोकं घालू लागलो.